श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. प्रदोष जो दिवस असतो तर या दिवशी व्रत केलं जातं आणि हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. सोम प्रदेशावर भगवान शिव आणि देवी पार्वती, भगवान श्री गणेश आणि भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. बघा, हे दोन प्रदोष जे आहे तर कृष्ण पक्षात प्रथम आणि शुक्ल पक्षात द्वितीय असे दोन विभाजीय असतात. परंतु जो Som pradosh जो असतो ना तो खूप महत्त्वाचा व खूप प्रभावी दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा, आपण जर सोमप्रदोषाचा व्रत केलं आणि भगवान शिव शंकराची विधी व पूजा जर केली तर त्या व्यक्तीवरती भगवान शिव शंकराचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्या व्यक्तीला भगवान शिवशंकर प्रसन्न होतात असंही म्हटलं जातं. हे व्रत केल्याने किंवा या दिवशी काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीमधील चंद्राची स्थिती जी आहे ना ती मजबूत होते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या शिवलिंगावरती अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची शंभर टक्के पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर सर्व कर्जातून अडचणीतून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी प्राप्ती असेल तर सरकारी नोकरी प्राप्तीबद्दल तुमची जर इच्छा असेल किंवा धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर सर्व प्रकारची इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला असेल तर मित्रपरिवारालाही शेअर करा. Som pradosh हा जो दिवस असतो तर हा भगवान शिवशंकराच्या पूजेसाठी पूर्ण दिवस मानला जातो. परंतु प्रदोष काळामध्ये आपल्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करायची असते. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या चोपन्न मिनिटं अगोदर व सूर्यास्त झाल्यानंतर चोपन्न मिनिट असतात ना, तो काळ जो प्रदोष काळ मानला जातो आणि त्या वेळेमध्ये आपल्याला शिवशंकराची पूजा करायची आहे. म्हणूनच मी तुम्हाला जर उपाय सांगणार आहे ना तो उपायसुद्धा तुम्ही त्याच वेळेमध्ये करायचा आहे. त्यावेळी तुम्ही मध्ये उपाय केला तर नक्कीच तुमची इच्छाही पूर्ण होईल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की मंदिरामध्येच करायला, परंतु ज्यांना शक्य नाही अशांनी हा उपाय घरामध्ये केला तरीही चालेल. उपाय आपल्याला हा इच्छापूर्तीसाठीच करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये इच्छा असतात आणि बऱ्याच वेळा आपण प्रयत्न देखील करतो, कष्टही करतो, परंतु आपली इच्छाही पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जेणेकरून आपल्याला कष्टासोबत आणि मेहनतीला व आपल्याला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी, जेणेकरून आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. हा उपाय स्वतः मीही केलेला आहे आणि या उपायाचा मला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे, म्हणूनच मी हा उपाय आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा उपाय जो आहे तुम्हाला सांगणार आहे, शि शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, यामुळे सर्वांनी आवर्जून करा. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा घ्यायचा आहे, जो तांब्याचा कलश असतो तोच घ्यायचा आहे. स्वच्छ तुम्हाला तो कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्या घरातलं जे आपण स्वयंपाकाला पाणी वापरतो ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण स्वतःसाठी चांगलं पाणी पितो तर मग देवांना नळाचं, बेसिनचं किंवा आपण अर्पण करतो, म्हणून कधीही कोणत्याही देवाला जेव्हा तुम्ही काही करता तेव्हा जल हे आपण स्वयंपाकघरात वापरतो तेच पाणी आपण पितो, तेच पाणी आपल्या देवांनाही अर्पण करायचं असतं. म्हणूनच आप तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हिरवे मूग ठेवायचे आहेत. जर ते मूग टाकायचे आहेत, किती टाकायचे आहेत तर ते तुम्ही अंदाजे अकरा, एकवीस, एकशे एक किंवा एकशे आठ अशा प्रकारे तुम्ही हिरवे मूग जे आहेत हे तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत पाच बेलपत्र, ज्याला तीन पानं असतात, पाच असतात, अशी बेलपत्र जी आहेत ना ती तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. कुठलेही किडलेले किंवा खंडित झालेले पान तुम्हाला घ्यायचे नाही. ज्या बेलपत्राला दोन पानं असेल किंवा एक असेल ते देखील तुम्हाला घ्यायचं नाही. भलेही तुम्ही एक पान घ्या, पाच ऐवजी तुम्ही तुम्हाला चांगली पाने घ्यायची आहेत. सोबतच यामध्ये तुम्हाला पुढची वस्तू अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे गूळ. गूळ आपण घरामध्ये खातो तर तो गूळ जो गोड असतो ना तो टाकायचा आहे. आणि तुम्हाला शमीपत्र या दिवशी भेटलं तर आवर्जून तुम्हाला शमीपत्रही घ्यायचं आहे. तुम्ही एक पान घेतलं तरीही चालेल. या सगळ्या वस्तू आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना तुमची जी दिशा असणार आहे ती तुमच्या चेहऱ्याची ती उत्तरेकडे असावी. अशा पद्धतीने तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत ते जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
जे तुमची इच्छा असेल तर तुम्हाला व्यक्त करायचे आहेत. मंदिराच्या बाहेर यायचं आहे आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी हा असतोच. तर नंदीदेवाच्या आपल्याला डाव्या कानामध्ये तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला सांगायची आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण भगवान शिवशंकराकडे एखादी प्रार्थना करतो, जेव्हा एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतो, तेव्हा तर आपण फक्त शिवलिंगापाशी बसून आपली इच्छा व्यक्त केली जाते, तर ती पूर्ण होत नाही. जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलतो तेव्हा नंदीदेव आपली जी इच्छा आहे ती आपला जो निरोप आहे तो भगवान शिवशंकरापर्यंत पोहोचवतात. स्वतः माता पार्वतीने नंदीच्या माध्यमातून भगवान शिवशंकरांपर्यंत तिचे जे संदेश आहे तर ती पाठवत होती. म्हणूनच असं म्हटलं जातं की बघा, आपण सुद्धा आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर नक्कीच आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकूण पाच प्रदोष तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग आता सोमवारी प्रदोष आल्यावर मग पाच सोमवारच करायचे का? तर नाही. तुम्ही महिन्यातून बघा, ज्या दिवशी हा प्रदोष येईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्हाला हा उपाय करताना सांगितल्याप्रमाणे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर चोपन्न मिनिट अगोदर व सूर्यास्त झाल्यानंतर दोन तासामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.